बोला येडूसरीचा उधे उधे, आई राजा उधे उधे. बांध बेटा, नाही इथनच बांध.
शेवटचा दोरा फिरवते लाकडाला गोल.
हा.
गोल गोल फिरवला.
ओम कायेश्वरी सर्वांना नमस्कार. आज तुळजापूरचं दर्शन झालेलं आहे. तुळजापूर दर्शन करून आपण येडाईला आलेलो आहे. येडाईला इथं एक येडा घेण्याची पद्धत आहे, ते सर्वांना माहितीच आहे. हा येडा का घेतला जातो तुम्हाला माहिती आहे? आपण येडा घेतोय आज. येडा यासाठी घेतला जातो की आपल्या जीवनातला जो संघर्ष आहे, जे आपल्याला म्हणजे आपल्या पाठीमागची इडा पिडा जी असते, ते आईसाहेबांना विनवणी करायची आदिशक्ती आदिमायाला, आई येडेश्वरीला, की माझ्या पाठीमागची सर्व इडापिडा जाऊ दे आणि चांगलं राज्य माझ्या घरी, सुख संसारी, माझ्या जीवनात आनंदी आनंद होऊ दे, असं आईसाहेबांना बोलायचंय. हा इडाचं महत्व असं की आपण विडा घेतल्याने आपल्या पाठीमागील इडा पिडा जे पण आहे ते आपलं सर्व निघून जातं. त्यामुळे आज मी, माझे शिष्य नंदिनी, आम्ही दोघजण आईसाहेबांच्या रावळी येडा घेतो. अनेक जणांना माहिती नाहीये येडा कसा घ्यायचा किंवा कुठं घ्यायचा. तर मंदिर जो भाग आहे आपली कमान, कमानीच्या असा अडको बेटा, म्हणजे ते निघणार नाही. मंदिरचं जे कमान आहे, आपल्या कमानीच्या डाव्या हाताला सुरुवात करायची. थोडंसं सुरुवात केलं, डाव्या हाताला थोडंसं एक रोड जातो, त्या आतमधून आल्यानंतर तिथं कोणाला विचारलं तरी सांगतात. तिथून आपल्याला दोरा बांधायचा आहे आई येडेश्वरीचा उद्गार करून, आणि त्यानंतर हा वेढा आहे तो पूर्णपणे असं चालत यायचं. एकदा लांब लचक दाखव शूटिंगला पण, किती मोठा येडा आहे.
या अशा पद्धतीने हा खूप मोठा वेढा मारायचा असतो या अशा दोऱ्यांनी, जे गुरु दाखवत आहे.
आणि ते दाखव वरचं मंदिर पण दाखव वरती बघा, हे पूर्ण घनदाट असं झाडी आहे,
आणि मंदिर इकडं वरती आहे पूर्ण.
घनदाट अशी पूर्ण झाडी आहे. त्या झाडी पूर्ण एवढा मोठा जो डोंगर आहे आई साहेबांचा येडेश्वरीचा, तो पूर्णपणे आपण येडा मारतोय. म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास लागतो आपल्याला वेढा मारायला. एवढा मोठा असा जो डोंगर आहे तो पूर्णपणे आपण डोंगराला वेढा मारून आई साहेबांची जी कमान आहे त्या उजव्या साईडला आपण तिथं एंड करणार आहोत. पण ज्यावेळेस आपण बोलतो, म्हणजे ज्यावेळेस येडा मारतो त्यावेळेस आई साहेबांनी एकच विनंती करायची, त्या आदिशक्ती आदिमाया आई जगदंबा आई येडेश्वरी, माझ्या पाठीमागल जे पण इडापिडा आहे ते सगळी जाऊ दे, व्यवस्थित सगळं होऊ दे.
आहे मी पाठीमाग.
माझे शिष्य परिवार असतील जे तुझ्या चरणावरती येतात, सर्वांची इडापिडा सर्व नष्ट होऊ दे. ही आईसाहेबांना एक आपल्या श्रद्धेच्या माध्यमातून आपल्या आईसाहेबांना बोलायचं.
बोला येडेश्वरी चाऊ दे उदे, बोला आई राजा उदे उदे. वेडा आपला थोडासा अजून पुढे जायचं आपल्याला वेडा करत.
टोपी काढा रे.
तर मी एक आत्ता थोडं पूर्वी एक ऑब्झर्वेशन केलं. येते व्यवस्थित ना? हां, आत्ता मी वेडा घेताना मी ऑब्झर्वेशन केलं की आपल्या साईडला आहे ना बघा, ही जी दिसते तुम्हाला एक प्रकारे झाडीच आहे. तर झाडीमध्ये ना काही काही लोकांनी जे आपले सुतकाचे परडी असतात किंवा इटाचे परडी आणि असे काही काही जे परडी असतात सोडायला वगैरे सांगितलेले, ती परडी काय करतात इथं आणून टाकलेले मी पाहिले बरंच. तू दाखव थोडा वेळ ना, परत तिथं दिसतील बघ. आपण जसं पुढं घेत आलो मग जसं वाटलं की व्हिडिओ बनवा म्हणून त्या परड्या आणि मा अशाच फेकल्या गेलेल्या आहेत. तर बघा किती म्हणजे एकदम दुर्दैवी वाटते एक प्रकार आपल्याला, म्हणजे की आपण एवढं मनोभावे आईसाहेबांची पूजा करायची, ताट घेताना आपण इतकं छान कार्यक्रम करून अगदी व्यवस्थितपणे तिला मानापानाने आपण आणून भक्तिभावाने आपण पूजा करतो तिची. आणि पूजा केल्यानंतर काय किंवा कधी सुतक आलं किंवा काही कुणाचं काय झालं तर आपण त्यावेळेस परडी आपण सोडायला जातो. पण ही परडी काय काय लोक सोडायच्या ऐवजी ही डायरेक्ट इकडं तिकडं टाकून दिलेली मला दिसली. आत्ता मी तुम्हाला अजून पुढे दाखवल, कारण मी तसं बोलत बोलत व्हिडिओ वेडा थांबायचा नाही म्हणून मी पुढे आलेलो आहे. पण एक प्रकारे म्हणजे हे चुकीचंच आहे. अगं, पुढं पण परड्या आहेत तशाच दिसतात. मा परड्या म्हणजे आपण एवढं मनोभावे आईसाहेबांची पूजा करायची आणि ती परडी इथं आणून टाकायची, म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला सांगतो की कोण पायात जाणार ते मा पायात येतात, परडी पायात येतात, रानमाय. तर शेवटी काही हे करतात लोक. पण सर्वांनी एकच सांगणे की परडी आपण मनोभावे पुजतो ना तर मनोभावेच पूजायची, कारण उगीच आपली बुरडाची परडी 500-550ला भेटते, आपण कधी घ्या. हे जर ताट हे एक प्रकारचं सोन्याचं ताट आहे, तिला मनोभावित पूजायची, मनोभावित जिथल्या तिथं ठेवायची. आपल्या असं सोन्याची परडी असली असती एक प्रकारे, म्हणजे खरं तुम्ही सोन्याच्या दुकानातून आणली असती तुम्ही अशी, आणि काही झालं असतं बदली करा म्हणले असते, आपण रस्त्यावरती फेकलं असतो का? नसतं फेकलो. मा फेकलं असतं का? नसतं फेकलो. कारण का शेवटी त्याला महत्त्व देता तुम्ही सोन्याचं म्हणून. तसंच हे सोन्याचं महत्त्व आहे तुम्हाला सांगतो मी. आणि खरंच हे खूप सोन्याचं महत्त्व आहे, हे आपल्यासारख्यांना माहिती आहे, कारण आपण म्हणजे भक्तिभावना करतो आणि चार पैसे कमवतो त्यावेळेस आपल्याला घर चालतं. पण तुम्ही हे परडीचं महत्त्व त्यांना विचारा की अक्षरशः गरीब लोक आहेत की त्यांचं उदरनिर्वाह काहीच नाही आहे किंवा कुठल्या गोष्टीचं उदरनिर्वाह नाही आहे, त्यांच्याकडे कुठलं उत्पन्नाचं साधन नाही आहे, किंवा अक्षरशः गरीब वगैरे आहेत की बाबा काय काय की म्हणजे गरीब त्रासलेले लोक आहेत भरपूर. तर त्यांना विचारा की अक्षरशः जोगव्यावरती सुद्धा ते उदरनिर्वाह करतात. म्हणजे पाच घर मागून जरी आलं की तसं मीठ पिठाचा काही जोगवा येतो, त्या जोगव्यावरती सुद्धा ते खाऊन पिऊन सुखी राहतात. म्हणजे इथपर्यंत हे त्यांना महत्त्व आहे की त्या परडीचं काय महत्त्व आहे. म्हणून सर्वांना एकच सांगणं आहे, ज्यावेळेस आपण परडी ज्यावेळेस परडी आपण काय सुतकातली परडी असो किंवा काही असो सोडतो, सोडल्यानंतर काय करायचं आहे, थांब एकच मिनिट, कट करतो.
म्हणजे मला ते दाखवता येईल असं शूटिंग करून. दादा, अजून शोध काढा. तर ज्यांना कुणाला परडी वगैरे सोडायची असेल तर प्रत्येक देवीचे तो होमकुंड असतात, तर होमकुंडात परडी द्यायची. स्वखुशीने काहीतरी 5-50 रुपये आपलं दक्षिणा असेल तर दक्षिणा द्यायचं. हे बघा बाण बघा, हा बाण बघा कसं फेकलंय बघा, दिसतंय? जो बाण लाटण्यासाठी आपण एवढा 5 मीटर कापड यूज करतो, त्याच्यामध्ये मोती, पव, सोन्याचा मणी, ह्या इतकं त्याचा पंचधातू तुकडा सर्व आपण हे करतो, कारण हा पंचमहाभूताचा बाण आहे आपल्याकडे. ज्योतावरती बाणावरती ज्योत ज आणि तसं भक्ताच्या पाठीमागचं विघ्न असं म्हणणं आहे त्याला. आणि ते आपण इकडे तिकडे टाकतो, या खरं अत्यंत चुकीचं आहे. आपल्या प्रत्येक देवाधर्माची तिथं आपण जाईल ना, तिथं होमकुंड असतात, होमकुंडात तुम्ही तिथं द्या. आणि जर फोटो तुमच्या असेल देवीचे तर त्याची काच वगैरे फोडा आणि जो फोटो असतो फक्त फ्रेम वगैरे साईडला फेकलं तर चालेल, पण जो फोटो असतो तो आपण पाण्यात विसर्जन करा. तर एवढं सांगणं सांगेल, कारण ते खरंच पाहताना जरा वाईट वाटतं. आणि एवढं चांगलं आपण मनोभावे पूजा करायची आणि इथं महापरडी, एका साईडला बाण फेकायचं, एका साईडला फोटो फेकायचा, तसं नाही. आणि प्रत्येकांचं बरं का खरंच असतं की बाबा ते म्हणतात नाही आता ही नवीन फोटो आणलाय, हे फोटो आम्हाला इथं मंदिरात तिथे ठेवायचं. मंदिरात तिथं काय, मंदिरात तुम्ही घेऊन जाता माना पाण्याने, तिला असं आणून टाकणं चुकीचं आहे. तर सर्वांना एकच विनंती आहे की जे पण आपले महापरडी वगैरे असेल ते होमकुंडात सोडा. तर बोलता बोलता आपलं पण वेढा होत आला बऱ्यापैकी. खूप महत्व आहे आई साहेबांचं, येडेश्वरीचं. आता जवळजवळ आपण बऱ्यापैकी वेढा घालत आलेलो आहे. वरती आई येडेश्वरीचं मंदिर आहे, आपल्याला संध्याकाळी आरती पण आहे, त्यामुळे आरतीसाठी पण आपल्याला जायचं आहे. अजून दर्शन काही घेतलेलं नाही आहे सध्या. हे वेढा घ्यायचंच घेतोय आपण. अशा प्रकारे आपला वेढा संपलेला आहे. आता वेढा एंडिंग झालेला, असं 5 वेळा फक्त गुंडाळायचं, आई येडेश्वरीचा उधो उधो करायचं आहे. बस समोर मंदिर आहे बघ, समोर मंदिर आहे बघा.
हे इथं मंदिर आहे.
आता
आपण पूर्ण वेढा मारत आलोय डोंगराला, इथं एंडिंग केलंय.
थांब. आणि या प्रकारे असं हे 5 वेळा वेढा मारून हे जे आहे उरलेलं बंडल हे आपण याच्यामध्ये अडकवायचं. थांब थांब, माझ्या शिष्याने सुद्धा पूर्ण केलेलं आहे. 5 वेळा बांधून. मुलाई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे.
अशा पद्धतीने वेढा कंप्लीट झालेला आहे.
चला, धन्यवाद. आता.